Hello, good morning. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे सात वाजलेले आहेत. आजचा वार गुरुवार आहे, म्हणजे हा व्हिडिओ गुरुवारचा आहे आणि तुम्हाला येत आहे आज, म्हणजे आज आहे आषाढी एकादश. तर सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी आषाढी एकादश. तर आज सगळ्या ताई घाई गडबडीत असणार आहे, माझं पण तसंच आहे. आणि आज मी जाणार आहे लग्नाला. तर थोडंसं फास्टमध्ये मला सगळी कामं आवरायची होती. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे, तीन चार दिवस झाले मी दररोज या कार्यक्रमात जात आहे. म्हणजे पाच दिवसापासून हा कार्यक्रम चालू आहे. इथंच शेजारी म्हणजे यांच्या मित्राच्या मुलीचं लग्न आहे आणि ती मुलगी आहे दीपकची क्लासमेट. म्हणून मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं होतं की हिचं म्हणजे हिला नवरी झालेलं बघून ना मला पण आठवलं की दीपकचंही लग्न करावं. तर सगळ्या ताईंच्या अशा कमेंट होती की ताई इतक्या लवकर दीपकचं लग्न करू नको, त्याचं वय काय आहे. तर दीपकचं वय आता एकवीस, म्हणजे एकवीस संपतच आलेलं आहे. पण एक विचार आला डोक्यात, इतक्या लवकर लग्न काय करणार नाही आहे, पण एक विचार येतो ना की मुलांचं पण आता आपल्याला पण विचार करतो आपण की लग्न करायचं आहे. आता सगळ्यांचं त्याच्या क्लासमेट जे मुले आहेत, मुलं आहेत, त्यांचं लग्न जेव्हा होतं तेव्हा आपल्याही डोक्यात येतं की आपल्याही मुलाचं लग्न करावं. एक ताई म्हणत होत्या की ताई दीपक कोण आहे, म्हणजे ते ताई पहिल्यांदा माझी व्हिडिओ पाहिले असतील, नाही तर जे रेग्युलर ताई आहेत त्यांना माहिती आहे दीपक कोण आहे, दिनेश कोण आहे. तर दीपक माझा मुलगा आहे, म्हणजे दि दीपक आणि दिनेश दोन मुलं आहेत मला. दीपक आता आहे मिलिटरीमध्ये आणि त्याचं वय आहे एकवीस, म्हणजे एकवीस संपत आलेला आहे. त्यामुळे विचार आला. तर खरंच ताई तुम्ही माझ्या एक एक शब्दाला लक्षपूर्वक ऐकता आणि त्याच्यावरती कमेंट करता, अगदी हृदयापासून आभारी आहे. तर आता मी इकडे बनवत आहे डोसे. तर हे बेटर मी दोन दिवसा अगोदरच बनवून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. म्हणजे एक वेळा आपे बनले आणि दुसऱ्या दिवशी मला डोसे बनवायचे होते, पण बनवणं झालं नाही आहे. तर फायनली आज मुहूर्त लागलेला आहे डोसे बनवण्यासाठी. तर इकडं मी बटाटे उकडत ठेवलेले आहेत इलेक्ट्रॉनिक कॅटलमध्ये, म्हणजे बटाटे उकडत राहतील तोपर्यंत मी इकडे बाकीची तयारी करून घेते, कारण आता थोड्या वेळामध्ये मला सगळी कामावरून रेडी होऊन लग्नाला पण जायचं आहे. म्हणजे एक वेळा ते बोलून गेलेले आहेत, म्हणजे म्हणत होते साडेनऊ वाजता दहा वाजता असं इथनं गाड्या निघणार आहेत, म्हणजे क्लोजर आहेत. तर सगळ्यासोबत मला पण रेडी व्हायचं आहे. थोडंसं लवकरच मी किचनची कामं आवरून घेते. तुम्ही म्हणत होता ताई तुझा डेली व्लॉग शेअर कर, तर हो लवकरच तुम्हाला तो पण व्हिडिओ येईल. तर इकडं जोपर्यंत की बटाटे उकडत आहेत तोपर्यंत मी इकडे चटणीची तयारी करून घेते. तर हे खोबरं जे आहे ना, म्हणजे प्रत्येक गुरुवारी साईबाबांच्या मंदिरामध्ये नारळ फोडलं जातं, तेच खोबरं मी ठेवलेलं होतं. तर खोबरं इकडे घेतलं, नरवटी काढून घेतलेली आहे, खोबरं धुवून घेतलं आणि छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. संग संग इकडे शेंगदाणे पण मी भाजत ठेवलेले आहेत. आणि आता करूया बाकीची तयारी. दिनेश आता उठलेला आहे आणि झोपेतनं उठलं की काहीतरी बडबड सुरूच असते त्याची.
जोपर्यंत की घरात राहत नाही किंवा झोपलेला असतो तोपर्यंत घर शांत असतं. जेव्हा दिनेश उठतो की मग सुरू असते त्याची बडबड, असं मम्मी तसं मम्मी सुरू असतं. तर इकडे मी लसूण सोलून घेतलेला आहे आणि जे गावरान लसूण आहे ते व्यवस्थित सोलताच येत नाही, त्याची म्हणजे पूर्ण त्याच्यावरती जे पाचोळा असतो ना तो जातच नाही, एकदम पातळ असतो. त्यामुळे मी मार्केटहून हा पांढरा लसूण आणायला लावलेला आहे आणि लसूण मी इकडे जितकं पाहिजे तितकं सोलून घेतलेला आहे, म्हणजे झटपट सोलून होतो हा लसूण. त्याच्यासारखं नाही ते एकदम दिसायला लालवट असतं आणि त्याच्या जे वरचं पाचोळा असतो ना तो पण निघत नाही आहे, त्यामुळे मी हा लसूण घेतलेला आहे. एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, मुठभर शेंगदाणे मी तळून घेतलेले आहेत. डाळवं पण आवडीप्रमाणे टाकू शकता, पण डाळव्याचा डबा आहे वरती, त्यामुळे मी घेतलेला नाही आहे, कारण आता घाई गडबड पण खूप होती मला. तर इकडे ताटलीमध्ये सगळंच काढून घेतलं, खोबरं शेंगदाणे तळून घेतले. परत हिरवी मिरची मी भाजून घेतलेली नाही आहे, कारण हिरवी मिरची पेस्ट मी बनवून ठेवलेली आहे, तेच टाकणार आहे यामध्ये. आणि डब्यामधली साखर संपलेली होती, साखर पण मी काढून घेतली. म्हणजे अधूनमधून ही पण कामं आपली चलतच असतात, कोणता डबा रिकामा आहे कोणतं घ्यायचं आहे, म्हणजे किचनमध्ये एकदम छोटी छोटी कामं असतात आणि त्यामध्येच थोडासा लेट होतो. तर असं इकडं सगळं मी घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि थोडीशी साखर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर झालेली आहे ही पूर्ण तयारी. दिनेशला म्हटलं हे वाटून आणून दे. म्हणजे आता इथं मी लावलेलं आहे बटाटे शिजत ठेवलेलं आहे इथं इलेक्ट्रॉनिक कॅटलमध्ये. म्हणजे इथं जे छोटा बोर्ड आहे ना त्याला फक्त दोनच प्लग आहेत आणि एक फ्रीजचं लावलेलं आहे आणि एक इलेक्ट्रॉनिक कॅटलचं मी लावलेलं आहे. तर मिक्सरचं लावण्यासाठी तर जागाच नव्हता, तर म्हटलं बाहेर नेऊन ते वाटून आण हॉलमध्ये. तर गेलेला आहे दिनेश ते वाटण करून आणेल, कारण इथं पसारा पण खूप होत होता. बटाटे पण शिजलेलेच आहेत, आता ते पण काढून घेऊया. आणि इकडं चटणी पण दिनेशने वाटून आणलेली आहे, छान अशी बारीक वाटायची आहे, म्हणजे म्हणजे एक पेस्टच बनवायची आहे. चटणी छान आळून येते. आता देऊया चटणीला तडका. तिकडे ठेवलेले आहे मी डाळ, जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण बनणार आहे. दोशे म्हणजे जेव्हा असा नाश्ता बनतो ना त्या दिवशी ना जास्तच कामाचा लोड होतो, भांडे पण तसेच होतात आणि स्वयंपाक पण जास्तच बनवायचा असतो. म्हणजे दोशे, आपे, इडली काही असं बनवा, मॉर्निंगला होतं सगळ्यांचं, पण बाबा खाणार नाही, त्यांच्यासाठी जे रोजचा स्वयंपाक आहे भाकरभाजी तेच मला बनवायचं आहे. त्यामुळे मी तिकडे डाळ लावलेली आहे, कारण नंतर खूप लेट होणार होता. आणि दिनेशला म्हणलं जोपर्यंत की मी चटणी करत आहे तोपर्यंत तू भाजीची तयारी करून दे. तर दिनेश इकडं कांदे मला चिरून देत आहे, तोपर्यंत मी इकडं तडका पॅन ठेवलं, त्यामध्ये तेल घेतलेलं आहे, दोन चमचे मोहरी जिरं टाकलं, तीन चार सुक्या लाल मिरच्या टाकल्या, कढीपत्ता कोथिंबीर टाकलेली आहे, थोडंसं हिंग टाकलं आणि हा तडका मी चटणीमध्ये वतलेला आहे. तर एकदम छान टेस्टी चटणी म्हणून तयार झालेली आहे. बटाटे पण इकडं उकडून तयार आहेत, तर ताटलीमध्ये काढून घेते, म्हणजे थोडंसं गार झालं की साल काढता येते. तोपर्यंत दिनेश इकडं करत आहे भाजीची तयारी. तर थोडीशी धावपळ होत आहे, आणखी देवपूजाही झालेली नाही आहे. तर अगोदर ही सगळी किचनची कामं आवरते, मगच निवांत देवपूजा करणार आहे. तर इकडं चटणी बनलेली आहे, वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि चटणीचं जे आहे ना उचलून मी साईडला ठेवून देते. इथं ना अगोदर मी एक हांडा ठेवला, त्याच्या अगोदर मी ठेवलेलं होतं स्टँड, तेव्हा तुमचे कमेंट आले होते, ताई इथं दीपक दिनेश छान दिसतात, स्टँड कशाला ठेवलं, एकदम बरोबर तुमची कमेंट आलेली होती. म्हणजे जसं मी ते स्टँड ठेवलं तेव्हापासून दिनेशचं सुरूच होतं, मग मी ते ठेवू नको, काढ, मला बसायला जागा पाहिजे. म्हणजे किचन काउंटर्स बसायला आवडतं त्यांना लहानपणापासून आणि माझ्या कानात गुणगुण करायची असते, खाली बसणार नाहीत किंवा कुठली कामं असो जेवण असो ते सगळं इथंच होत असतं यांचं. म्हणून मी ते हांडा पण काढला, <laughs> कारण मी नंतर हांडा पण ठेवला होता पाण्याचा, म्हणजे इथल्या इथं पाणी मला घ्यायला थोडंसं सोपं पडेल, पण ते पण काढलेलं आहे. आणि दिनेश तिथं बसलेला आहे आता, आणि ते कांदा कोथिंबीर सगळं बारीक चिरून दिला, कढीपत्ता खूप सारा घेऊन आलेला आहे. आणि इकडं मी आता बनवत आहे भाजी. तर थोडंसं इकडं चिंच टाकून मी पाणी गरम करून घेतलं, म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं संग संग जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण बनत आहे. तर इकडे भाजी मी कशा पद्धतीने बनवत आहे, कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं, हिंग टाकलेला आहे, कढीपत्ता टाकला आणि खूप सारा कांदा टाकला आहे. थोडासा कांदा मी वरणासाठी ठेवला, कारण जितक्याही फोडण्या होतात ना त्या हिशोबाने मी सगळं चिरून ठेवत असते, कारण नंतर हे सगळं एक एक तयारी करायला भरपूर वेळ जातो. इकडे कांदा टाकला, परतून घेतलेला आहे. नंतर टाकूया आता मसाले, म्हणजे कांदा एकदम गोल्डन ब्राऊन करायचा आणि हलकासा कच्चेपणा गेला की त्यामध्ये मी मसाले टाकलेले आहेत. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. याऐवजी आपण हिरवी मिरची पण टाकू शकता, पण इकडे मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. परतून घेतलं. मसाले छान भाजल्यानंतर यामध्ये मी बटाटे मॅश करून टाकलेले आहेत आणि बिलकुल थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि छान परतून घेऊया. आणि कमी गॅसवरती थोडा मी झाकून ठेवलं. एकदम मस्त आणि धाबा स्टाईल भाजी बनून तयार झालेली आहे. म्हणजे हा एक डोशाचा मसालाच बनून तयार झालेला आहे. चटणी बनलेली, भाजी बनलेली आहे. आणि इकडे हे बेटर जे आहे ना ते मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, ते एक तासा अगोदरच मी बाहेर काढून ठेवलेलं आहे. आणि आता टाकलेलं आहे चवीपुरतं मीठ आणि थोडंसं खाण्याचा सोडा, म्हणजे चुटकी जितका येईल तितकाच मी खाण्याचा सोडा टाकलेला आहे. छान मिक्स करून घेतलं. आणि हे जे पसारा इथं झालेला आहे, अगोदर हा पसारा उचलते म्हणजे किचनमध्ये थोडासा स्पेस होईल, खूप पसारा पसारा झालेला आहे, तर थोडाफार पसारा उचललेला आहे कारण आणखीन स्वयंपाक बनायचाच आहे. तर अगोदर मी बनवत आहे इकडे डोसे. तर पॅन घेतलेला आहे, पॅनवरती थोडंसं पाणी टाकलं आणि कॉटनच्या कपड्याने मी छान पुसून घेतलेला आहे आणि पॅनवरती बेटर टाकून पसरवून घेतलं. म्हणजे एक लक्षात ठेवायचं आहे की हे जे पॅन आहे जास्त गरम झालं तर काय होतं, ते जे चमचा असतो ना त्याला आपल्याला व्यवस्थित पसरताच येत नाही, ते पूर्ण बेटर चमच्याला लागून येतं. म्हणून थोडंसं हे पॅन ना गार असलं पाहिजे, म्हणजे आपण गार पाणी टाकून कॉटनच्या कपड्यानं पुसून घेतलं तरी पण दुसरा डोसा पण व्यवस्थित बनतो. पण मी एक करते ना की हे जे पॅन आहे ते नीट मी नळाखालीच ठेवत असते, म्हणजे छान ते गार होईल आणि नंतर कॉटनच्या कपड्यानं पुसून मग मी बेटर टाकत असते. एकदम परफेक्ट डोसे बनतात, जसं जसं की आपल्याला बाहेर भेटतात एकदम कडक आणि क्रिस्पी डोसे तशाच पद्धतीने बनून तयार होत आहेत. फक्त एक एकच लक्षात ठेवायचं आहे की पॅन जे आहे ना थोडंसं गार करून घ्यायचं, आपल्याला गार पाणी टाकून कॉटनच्या कपड्यानं पुसून घ्यायचं आणि मग दुसरं बेटर त्यावरती टाकून पसरवून घ्यायचं आहे. तर सगळे डोसे परफेक्ट बनून तयार होतात. नाहीतर एक होतं ना अगोदरचा डोसा छान क्रिस्पी होता आणि जे दुसरा डोसा आपण टाकतो ना ते थोडासा म्हणजे असा होतो ना, म्हणजे थोडासा वेगळाच होतो. कारण काय आहे त्याचं, तर आपण पॅन जास्त गरम करतो आणि मग बेटर आपण त्यावरती टाकून पसरवतो ना ते व्यवस्थित पसरत नाही आणि एकदम धिरडी झा-, झाल्यासारखं होतं, जे छान असा क्रिस्पी बनणार नाही, थोडासा नरम नरम होतो तो डोसा. तर असं इकडे मी दोन डोसे बनवून घेतलेले आहेत आणि दिनेशला दिलेले आहे नाश्ता, म्हणजे गरमागरम डोसे, ताज्या नारळाची चटणी आणि भाजी दिलेली आहे. दिनेशचा नाश्ता होत आहे तोपर्यंत मी इकडं वरणाची तयारी करून घेतली आणि तांदूळ फटकून घेतलेले आहेत, म्हणजे संग संग भात वरण हे पण बनणार आहे. बाबांचं आणखीन झालेलं नाही, आंघोळ वगैरे होत आहे तोपर्यंत मी इकडं पूर्ण स्वयंपाक करून घेते. डोसा खाल्ला तरी कुठेतरी एखादी खातात, म्हणजे जास्त अशा वस्तू त्यांना आवडत नाही आहेत, म्हणून जे दररोजचा स्वयंपाक आहे ते पण मी संग संग बनवत आहे. तर इकडं सगळे डोसे मी बनवून घेत आहे, म्हणजे बेटर मी जास्त ठेवलेलं नाही, म्हणजे या बेटरमध्ये दोन रेसिपी बनल्या, आपे आणि डोसे.
तर इकडं सगळे डोसे मी बनवून घेतलेले आहेत. वरण पण संग संग मी केलेलं आहे. म्हणजे धावपळ जास्त होते. मला वाटतं ना एक स्वयंपाक बनवला मॉर्निंगला तर सगळ्यांना ते जेवण करावं. पण असं होतं ना की दिनेशला वेगळंच आवडतं, बाबांना वेगळंच आवडतं आणि यांना वेगळंच आवडतं. सगळ्यांची आवड वेगवेगळी, त्यामध्ये माझी धावपळ खूप होत आहे आणि त्यामध्ये कुठेतरी जायचं मग खूपच गोंधळ होतो माझा मॉर्निंगला, असं होत आहे. म्हणजे दहा वाजेपर्यंत मला सगळं आवरून रेडी व्हायचं आणि एकतर काठापदराची साडी लवकर बसत नाही, हा एक गोंधळ होतो. तर असं इकडं डोसे तर बनलेलेच आहेत. आता यांच्यासाठी टिफिन भरते मी आणि तिकडे भात बनत ठेवलेला आहे. बाबांसाठी भाकरी बनवते, त्यांना जेवायला वाढते, कपडे मशीनला लावते, भांडे घासून घेते. म्हणजे आल्यानंतर करायचं मन होत नाही माझं. एक सलग माझी कामं सुरू आहेत. म्हणजे पहाटे पाचपासनं ही कामं जी आहेत नऊ वाजेपर्यंत आवरून घेतले. तुम्ही अंदाज लावू शकता किती धावपळ माझी झाली असेल. यामध्ये नाश्ता पण बनला, दररोजचा स्वयंपाक पण बनला, देवपूजा पण झाली, परत भांडे, कपडे, कपड्याचं तितकं सवलत झालेलं आहे. म्हणजे कपडे मशीनला लावते त्यामुळे तितकं टेन्शन नाही आहे. तरी पण आज कपडे पूर्ण धुवून झालेले नव्हते. म्हणजे कपडे मी मशीनला लावले पण रेडी होण्यामध्ये कपडे काही धुवून झाले नाही, थोडासा वेळ त्याला जास्त लागला आणि कपडे मशीनमध्ये तसेच राहिलेले होते. तर असं इकडे टिफिन याच्यासाठी भरून दिलेला आहे. तर दिनेश जात आहे गॅरेजला आणि बघू शकता बाहेरचं वातावरण खूप छान झालेलं आहे. म्हणजे छान अशी गारगार हवा आणि हिरवळ वातावरण. हे वातावरण पाहिलं ना असं वाटतं की इथंच बसावं, <laughs> आतमध्ये जाऊ नये, किचनमध्ये तरी जाऊच नाही, पण असं कधीच होणार नाही. आणि इथं ब्रह्मकमलच्या जे कळ्या आहेत ना छान अशा मोठ्या झाल्यात. मला वाटतं एक दोन दिवसामध्ये ते उगवणार, खूपच सुंदर असं दिसत आहेत. तर सगळी कामं आवरली, देवपूजा झालेली आहे, जी भांडी होती सगळी मी घासून घेतली, किचन काउंट स्वच्छ करून घेतलं, कपडे मशीनला लावलेले आहेत आणि आत आलेले मी बेडरूममध्ये. आणि विचार करत आहे की आज कुठली साडी घालायची. तर दोन चार साड्या काढलेल्या होत्या, त्यामधली मी ही साडी घातलेली आहे. ही साडी ना खूप कडक आहे, खूप हेवी आहे, त्यामुळे घालायचं मन नव्हतं, तरी पण आता <laughs> मी ही साडी घातलेली आहे आणि पहिल्यांदा घातलेली आहे. अगोदर मी साडी म्हणजे ही साडी ना सोनलच्या लग्नामध्ये आईनं घेतलेली आहे, म्हणजे माहेरची साडी आहे. तर ब्लाऊज शिवून रेडी होऊन आलेलं होतं, पण ही साडी घातली मी रेडी होऊन आलेलो आहोत लग्नाला आम्ही. म्हणजे लग्न इथं नव्हतं, दुसऱ्या गावी यायचं होतं. तर एक दीड तासाचा रस्ता होता, तर येऊन पोहोचलो. येईपर्यंत इकडं पूजा वगैरे सगळं सुरू होतं. म्हणजे साडेबाराचं लग्न होतं, पण थोडासा लेट झाला, म्हणजे एक तरी वाजलेलेच होते. तर इथं मंदिर आहे, म्हणजे मंदिरामध्येच हे लग्न आहे. तर देवीचं मंदिर आहे. तर अगोदर आम्ही देवीचे दर्शन करून घेतले आणि सगळेजण आलेले, सगळ्यांची गाठाभेट झाली. म्हणजे माझ्या मैत्रिणी, म्हणजे दररोज भेटणं काही होत नाही, कुण्यातरी कार्यक्रमात गेलो, लग्नाच्या कार्यक्रमात गेलो, सगळ्यांची भेट होते. तर सगळ्यांची भेट झाली, लग्न लागलं, जेवण खाणं करून आम्ही आलेलो. आणि बघू शकता किती भयानक हवा आहे. म्हणजे आज दिवसभरच अशीच हवा आहे, पाऊस काही नाही पण हवा खूप भयानक होती. तर असं फायनली मी घरी येऊन पोहोचले. घरी येता येता मला साडेचार पाच वाजलेले होते आणि कपडे मात्र मशीनमध्येच राहिलेले आहेत, तर काढून आता मी हवेला टाकत. तर असं ताईनं आता यासोबत या व्हिडिओला इथं सेंड करते. Bye bye, take care.